Nana Patole महाराष्ट्राच्या राजकारणातील एक प्रमुख नेते म्हणून, काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष म्हणून, महाराष्ट्र विधानसभेचे माजी अध्यक्ष म्हणून सबंध महाराष्ट्राला ते परिचित आहेत. मात्र Nana Patole यांचा राजकीय उदय कसा झाला? Nana Patole मुळात राजकारणात कसे आले? नाना पटोलेंचा आजवरचा राजकीय प्रवास कसा आहे? या सगळ्या गोष्टी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी आणि तुम्ही पाहताय Insight Junction. Bhandara जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील Sakali या छोट्याशा गावात एक मुलगा जन्म घेतो. गावच्या जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षण घेतो. पुढे तालुक्याच्या ठिकाणी महाविद्यालयीन शिक्षण घेतो. कोणताही राजकीय वारसा नसताना आमदार, खासदार एवढंच नव्हे तर काँग्रेस सारख्या राष्ट्रीय पक्षाचा प्रदेशाध्यक्ष होतो. राज्यासह देशाच्या राजकारणात आपली वेगळी छाप उमटवतो. हा प्रवास आहे माजी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांचा. हा प्रवास सहज आणि सोपा अजिबात नाही. या प्रवासाची सुरुवात झाली ती त्यांच्या महाविद्यालयीन जीवनापासूनच. Nana Patole आपल्या महाविद्यालयीन जीवनापासूनच राजकारणात आघाडीवर होते. कॉलेजमध्ये असताना ते काँग्रेसची विद्यार्थी संघटना असलेल्या NSUI मधून सक्रिय असायचे. त्या काळातही Nana Patole यांचा कॉलेजमध्ये चांगलाच माहोल असायचा. बुलेट घेऊन कॉलेजमध्ये जाणं आणि कायम मित्रांच्या गराड्यात वावरणं हे त्यांना आवडायचं असे त्यांचे कॉलेजचे मित्र सांगतात. Nana Patole यांना आर्मीत जायचं होतं. त्यांची निवडही झाली होती. मात्र मोठे भाऊ आधीच पोलीस अधिकारी असल्यामुळं एक तरी मुलगा जवळ हवा या वडिलांच्या आग्रहाखातर ते गेले नाहीत. त्यामुळं ते प्रत्यक्ष राजकीय मैदानात आले आणि सहकार क्षेत्रात प्रतिष्ठेची असलेल्या Bhandara जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक झाले. विशेष म्हणजे तत्कालीन बडे नेते असलेले माजी आमदार मार्तंडराव पाटील कापगते यांना हरवून ते जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक झाले. त्यानंतर त्यांनी जिल्हा परिषदेची निवडणूक लढवायचा चंग बांधला. मात्र काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली नाही आणि पुन्हा एकदा Nana Patole यांनी तत्कालीन एका बड्या नेत्याविरुद्ध उमेदवारी अर्ज दाखल केला. अनेक लोकांना हा वेडेपणा वाटला. मात्र नाना पटोलेंनी आपले कॉलेजमधील मित्र सहकारी गोळा केले आणि निवडणूक ताकदीनं लढवायचं ठरवलं. Nana Patole जिंकतील असं कुणालाही वाटलं नव्हतं. मात्र नाना पटोलेंनी आपल्या चातुर्यानं आणि संघटन कौशल्यानं ही निवडणूक जिंकली आणि मिनी मंत्रालय म्हणल्या जाणाऱ्या जिल्हा परिषदेच्या सभागृहात प्रवेश केला. त्यावेळी त्यांचं चिन्ह होतं सायकल. त्या सायकलपासून सुरू झालेली Nana Patole यांची राजकीय घोडदौड आजही कायम आहे.
जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर Nana Patole यांना आमदारकी खुणावत होती. आधी 2 निवडणुकाही जिंकल्या होत्या, त्यामुळं आमदारकी लढवायचं ठरवलं. परंतु पुन्हा काँग्रेसनं उमेदवारी दिली नाही. अखेर तेव्हाच्या लाखांदूर विधानसभा मतदारसंघातून 1995ला त्यांनी विधानसभा अपक्ष लढवली. त्यात त्यांचा थोडक्यात पराभव झाला. असं असलं तरी आपली ताकद त्यांनी या निवडणुकीत सिद्ध करून दाखवली होती. पुढे 1999ला लाखांदूर मतदारसंघातून काँग्रेसने त्यांना उमेदवारी दिली आणि Nana Patole पहिल्यांदा आमदार झाले. त्यानंतर 2004 मध्येही याच मतदारसंघातून ते आमदार झाले. आमदारकीच्या दुसऱ्या टर्ममधील काही काळ शिल्लक असताना शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर आक्रमक होत आमदारकीचा राजीनामा दिला. 2009ची लोकसभा निवडणूक जवळ येत होती. Bhandara गोंदिया लोकसभा क्षेत्रात काँग्रेस राष्ट्रवादी या आघाडीचे उमेदवार प्रफुल्ल पटेल असतील हे निश्चित होतं. त्यातच Nana पटोलेंनी लोकसभा निवडणूक लढवायचं धाडस केलं. काँग्रेसने त्यांना आघाडीचा धर्म पाळत निवडणूक न लढवण्याचं सांगितलं. मात्र एकदा ठरवलं तर ठरवलं असं म्हणत पटोलेंनी एक पाऊल मागं यायला नकार दिला. अखेर काँग्रेसने त्यांना पक्षातून निलंबित केलं. निवडणुकीचा निकाल लागला आणि प्रफुल्ल पटेल यांनी विजयाचा गुलाल उधळला. मात्र चर्चा होती ती पटोलेंनी मिळवलेल्या मतांची. काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीचे प्रफुल्ल पटेल आणि भाजप शिवसेनेच्या युतीचे शिशुपाल पटेल असे मोठे उमेदवार असतानाही Nana Patole 2,37,000पेक्षा जास्त मतं मिळवत दुसऱ्या क्रमांकावर होते. या निमित्तानं त्यांच्या नेतृत्वातील छावा संग्राम परिषद या संघटनेची Bhandara गोंदिया या दोन्ही जिल्ह्यातील व्याप्तीही दाखवून दिली होती. त्यांना मिळालेल्या टोपली या चिन्हाचीही त्यावेळी जोरदार चर्चा होती. दरम्यान भाजपने त्यांची ताकद ओळखली होती. तत्कालीन भाजपचे ज्येष्ठ नेते गोपीनाथराव मुंडे, नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत Nana Patole यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि पुन्हा एकदा 2009ची विधानसभा Sakali मतदारसंघातून लढवली आणि दणदणीत विजय मिळवला. आमदारकीची ही टर्म संपत येत होती. 2009ची लोकसभा हरल्याची जखम अजून पटोलेंच्या मनात भळभळत होती. 2014ला त्यांनी भाजपकडून लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्तही केली. भाजपकडेही Nana Patole यांच्या व्यतिरिक्त प्रफुल्ल पटेलांना शह देऊ शकेल असा तगडा उमेदवार नव्हता. त्यामुळे भाजपने Nana Patole यांना उमेदवारी दिली आणि या निवडणुकीत Nana पटोलेंनी प्रफुल्ल पटेल यांच्यासारख्या दिग्गज नेत्याचा पराभव करून देशाच्या लोकसभेत प्रवेश केला. त्यावेळी प्रफुल्ल पटेल यांच्या पराभवाची मोठी चर्चा होती आणि प्रफुल्ल पटेल यांना पराभूत करणारा नेता कोण या अर्थी Nana Patole यांचीही गल्लीपासून दिल्लीपर्यंत चर्चा होती.
खासदार झाल्यानंतर अगदी सुरुवातीपासूनच पटोलेंनी लोकसभा गाजवली. मात्र भाजपमध्ये गेलेले नाना फार काही रमले नाहीत. खासदारकीची अर्धी टर्म पूर्ण झाली तोच त्यांचे भाजपसोबत खटके उडू लागले. राज्य सरकारच्या शेतीविरोधी धोरणावरही त्यांनी सडकून टीका केली. एक दिवस तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबतही त्यांचे खटकले आणि पटोलेंनी दुसऱ्यांदा राजीनामास्त्र उगारला. खासदारकी सोडली होती, भाजपचा राजीनामा दिला होता. त्यानंतर नाना कुठे जाणार असा प्रश्न होता. Nana पटोलेंनी मात्र राहुल गांधींसोबत एक सभेत सहभागी होत काँग्रेसमध्ये येणं पसंत केलं. राज्यातील तेव्हाचे बडे काँग्रेस नेते नानांच्या पक्षप्रवेशाच्या विरोधात होते. मात्र राहुल गांधींनी स्वतः एंट्री दिल्यामुळं बड्या नेत्यांना शांत राहावं लागलं. पटोलेंचा काँग्रेस प्रवेश झाल्याबरोबर त्यांना किसान काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची मोठी जबाबदारी पक्षानं दिली होती. या अंतर्गत त्यांनी देशभर प्रवास करत काँग्रेस पक्षासाठी शेतकऱ्यांची फळी बांधली. पुढे त्यांच्या राजीनाम्याचे रिक्त झालेल्या ठिकाणी पोटनिवडणूक लागली होती. राष्ट्रवादीनं माजी आमदार मधुकर कुकडे यांना उमेदवारी दिली. 2014ला आघाडीसाठी एकत्र न येऊ शकलेले Nana Patole आणि प्रफुल्ल पटेल मधुकर कुकडे यांच्यासाठी मात्र सगळे हेवेदावे विसरून एकत्र आले होते. आघाडीनं ही निवडणूक लढली आणि यात मधुकर कुकडे यांचा विजय झाला. पुढे 2019ला तर Nana Patole यांनी पक्षादेशानुसार थेट नितीन गडकरींसारख्या बड्या नेत्याच्या विरोधात नागपुरातून लोकसभेत उतरायचं ठरवलं. नितीन गडकरींनीही खिलाडू वृत्तीनं जुने सहकारी Nana Patole निवडणूक लढवत आहेत त्यांना शुभेच्छा म्हणत मनाचा मोठेपणा दाखवला होता. या निवडणुकीत पटोलेंना पराभवाला सामोरं जावं लागलं. मात्र लढण्याचं स्पिरिट असलेला नेता ही त्यांची ओळख आणखी गडद झाली. त्यानंतर नानांनी 2019 विधानसभा निवडणूक पुन्हा एकदा Sakali तून लढली आणि तत्कालीन पालकमंत्र्यांचा पराभव करत चौथ्यांदा विधानसभा गाठली. महाविकास आघाडीचे सरकार आले. यामध्ये Nana Patole विधानसभा अध्यक्ष झाले. वर्षभराच्या कार्यकाळात अनेक महत्त्वाच्या बैठका त्यांनी लावल्या आणि अध्यक्ष म्हणून ओबीसी लोकसंख्या माहिती होण्यासाठी जातनिहाय जनगणना करण्याची मागणी करणारा ठराव मांडला. सभागृहाने तो एकमतानं मंजूरही केला. मात्र विधानसभा अध्यक्षांच्या खुर्चीत Nana Patole रमत नव्हते. पक्ष नेतृत्वालाही हे कळत होतं. त्यामुळं पक्षानं विधानसभा आणि अध्यक्षपदाचा राजीनामा देण्यास सांगितलं आणि काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदी त्यांची वर्णी लागली. कायम घराणेशाहीचा आरोप असलेल्या काँग्रेस पक्षात कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेला व्यक्ती प्रदेशाध्यक्ष झाला होता, हे महाराष्ट्रानं पाहिलं. प्रदेशाध्यक्ष झाल्या झाल्या पायाला भिंगरी लावून Nana पटोलेंनी महाराष्ट्र पिंजून काढला. पुढे 2024 लोकसभा निवडणूक लागली. त्यांच्या नेतृत्वात काँग्रेसनं लोकसभा निवडणूक लढवली. काँग्रेसला यामध्ये चांगलं यश सुद्धा मिळालं. मात्र विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला अपेक्षित कामगिरी करता आली नाही. खुद्द Nana Patole यांनाही विजय मिळवण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागला. या संघर्षासह Nana Patole पाचव्यांदा विधानसभेत आले. या सगळ्या घडामोडींच्या दरम्यान Nana पटोलेंना विलासराव देशमुख, गोपीनाथराव मुंडे यांसारख्या दिग्गज लोकांचा सहवास लाभला.
पक्षीय भूमिकेच्या पलीकडे जाऊन त्यांनीही नाना पटोलेंवर भरभरून प्रेम केलं. विलासरावांचा लाडका आमदार म्हणून Nana Patole ओळखले जात. दुर्दैवानं हे दोन्ही नेते आज आपल्यात नाहीत. ते असते तर राज्याचे राजकारण आज आहे त्यापेक्षा निश्चितच वेगळे असते, असे अनेक राजकीय विश्लेषक आजही म्हणतात. 2017च्या शेवटी Nana Patole काँग्रेसमध्ये आल्यापासून राहुल गांधींच्या कायम जवळ राहिले. राहुल गांधींशी संवाद साधण्यासाठी Nana Patole यांना आजही कधीच कुठल्या मध्यस्थीची गरज पडली नाही. राज्याच्या राजकारणात राष्ट्रीय नेतृत्वाच्या जवळ राहणं काँग्रेसमध्ये तसं सोपं नाही, मात्र नाना पटोलेंना तेही नीट जमलं. तर अशी आहे काँग्रेस नेते Nana Patole यांची राजकीय घोडदौड. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि आणखी कोणत्या नेत्यांबद्दलचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील हे सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, Insight Junctionला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.